हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि खूप छान असा एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासोबत बोलणार आहे. मधून मधून मी असे व्हिडिओज तुम्हाला देत असते आणि कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई एक छान असा व्हिडिओ आमच्याशी नक्की शेअर कर. म्हटलं चला, कसं असतं जे मी करते आणि ज्यातून मला खूप छान असे अनुभव आलेले आहेत हे नेहमीच मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्याशी शेअरसुद्धा करणार आहे. तर सकाळचीच वेळ आहे, अगदी 8च वाजलेत फक्त आणि छान इकडे माझी देवपूजा झालेली आहे, नित्यसेवासुद्धा झालेली आहे. आणि नित्यसेवा म्हणजे मी काय काय करते हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही जर केलं तर तुमचं जीवनसुद्धा नक्कीच बदलणार आहे, अगदी मी गॅरंटी देते. तर तेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर काय असतं माहिती आहे का, आपण खूप काही करतो, खूप गोष्टी करतो किंवा खूप सेवा करतो, पण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की यार मला काही फळच मिळत नाही किंवा म्हणजे मी इतकं करते तरी मला काहीच भेटत नाही, जाऊ दे मी सेवाच नाही करत. पण सगळ्यात अगोदर लक्षात ठेवायचं, आपण जे कर्म करतो आता ह्या जन्मी असो किंवा मागच्या जन्मी असो, तर त्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, तर ते फळ आपल्याला मिळतं आणि ते भोगल्याशिवाय सुटका नाही, हे कायम लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे सेवा करत राहायची, फळ एक ना एक दिवस नक्की मिळतं, भले थोडा उशीर होईल पण मिळतं म्हणजे मिळतंच. तर मी काय करते हे तुम्हाला सांगणार आहे. तर आता मलाही मी माझं शेड्यूलसुद्धा भरपूर बिझी असतं, पण तरीही मी स्वामींची सेवा करते आणि जसे स्वामी आमच्या आयुष्यात आले आहेत तर तसं आमच्या आयुष्याचा कायापालट झाला आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि मी आणि माझे हजबंड आम्ही दोघंही डेली नित्यसेवा आमची असते म्हणजे असतेच. माझी इथे होते, त्यांची कधी इथे होते तर कधी शॉपला होते, कारण शॉपलासुद्धा काहीतरी म्हणजे दोन म्हणजे जप वगैरे तर असतोच, पण काहीतरी दोन ओव्या वाचल्या गेल्या पाहिजेत असं मला वाटतं. त्यांच्या परीनं ते तिथे सेवा करतात, कधी इथेही होते त्यांची वेळ असल्यावर. तर अशा पद्धतीने तर जे मी करते तेच मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. तर इथे बघू शकता माझ्याकडे आहे माळ आहे स्वामींची सगळ्यात अगोदर. हे बघा, तुम्हाला जर वेळ नसेल, तुम्ही एकदम जास्तच बिझी असाल तर या पद्धतीची एक माळ आहे, आपण ही माळ तरी जपू शकतो स्वामींची. आणि फक्त श्री स्वामी समर्थ, आणि पकडताना माळ हे बघा अशी पकडायची, गोमुख झालं पाहिजे, म्हणजे गोमुख म्हणजे गाईचं तोंड. तर हे बघा ह्या पहिल्या आणि या अनामिकात आपलं सॉरी अंगठा आणि अनामिकात हे पकडायचं आहे. आणि फक्त हे जे बोट आहे आपलं हे बोट माळेला लागू द्यायचं नाही, ही करंगळी आणि हे जे बोट आहे 1 2 नंबरचं हे ठेवायचं आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, हे बघा हे आणि मणी असं ढकलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलत जायचं. आणि हे बघा बरोबर गोमुख तयार होतं आपलं. गोमुख तयार झालं पाहिजे अशी माळ पकडायची. रोज आपल्याला कमीत कमी 11 माळी केल्या पाहिजे. पण आता धकाधकीच्या जीवनात बऱ्याच जणांना 11 माळी करणं शक्य नाही आहे, तर कमीत कमी एक माळ तुम्ही मनापासून करायची, अगदी अशी करायची की त्या जेव्हा आपण माळ जपत असतो तेव्हा फक्त मी आणि स्वामी. आत्ताच मी जस्ट स्वामी सेवा केली, माझी नित्यसेवा केली, तर अक्षरशः म्हणजे मी स्वामींकडे पाहिलं तर माझे डोळे भरून आले. म्हणजे माहीत नाही का, पण कधी कधी असं होतं मला, डायरेक्टली डोळे भरून आले माझे. तर मी जप करते आणि त्यानंतर हे बघा हे पुस्तक आहे, आता तुम्हाला कदाचित हे उलटं दिसत असेल, तर श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणून हे पुस्तक आहे. आता हे पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातून आणू शकता. फक्त 42 रुपये याची किंमत आहे. हे माझं जुनं आहे, ह्याची किंमत तेव्हा 33 रुपये होती. आता थोड्याशा किमती पुस्तकांच्या वाढलेल्या आहेत, कारण सगळ्याच गोष्टी महाग झालेल्या आहेत. तर ह्याचा आपल्याला रोज कमीत कमी 3 अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ रोज कमीत कमी स्वामी चरित्र सारामृत पुस्तकाचे. म्हणजे हा ग्रंथ म्हणजे अगदी तुमच्या आयुष्याचा कायापालट करेल. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्हालाही काहीतरी सेवा सांग, आमच्या खूप ऑर्डर कमी झाल्या आहेत, तू काहीतरी कर आणि आम्हाला सांग. तर खरंच मी सांगते, हे बघा आज सेवा केल्याने लगेच उद्यापासून ऑर्डर येतीलच असं नाही, पण तुम्हाला करत राहायचे, करत राहायचे, करत राहायचे. कसं असतं, आपण खूप करून आपल्याला स्वामी खूप देतील असं नाही, पण कमीत कमी आज सेवा केली आणि उद्या खूप भरभरून तुमच्याकडे येईल असं नाही. कष्ट तर करावेच लागतात, कष्टाला पर्याय नाहीच, हे अंतिम सत्य आहे. पण त्यासोबत आपल्याला नशिबाचीही साथ पाहिजे आणि नशिबाची साथ पाहिजे असेल तर आपल्याला आपले गुरु आपल्यासोबत पाहिजे. म्हणतात ना, देव कोपल्यावर गुरु साथ देतात, पण गुरु कोपल्यावर कोणीही साथ देत नाही. कायम लक्षात ठेवायचं, स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि एक स्वामी समर्थ माळ हे तुम्ही जपायचं म्हणजे जपायचंच. आणि हे बघा आता कसं आहे की तुम्हाला असं वाटेल की मला आता वेळ नाही, सकाळी नाही, दुपारी नाही. हे बघा स्वामींच्या सेवेचं असं आहे, तुम्ही 24 तासात कुठेही कधीही कशीही सेवा करू शकता. अगदी रात्री झोपायच्या वेळी तुम्ही सेवा केली तरी चालणार आहे, पण ती सेवा चुकवायची नाही. डेली म्हणजे डेली, नित्यसेवा ही नित्यसेवाच नित्यच झाली पाहिजे. कारण आपण जेवतो रोज, कारण आपल्याला जेवल्याशिवाय होत नाही. आपण आंघोळ करतो, आपण सगळ्या नित्य ज्या गोष्टी करतो तीच ही, त्यात ही एक गोष्ट ॲड करायची आहे, ही तुम्ही कुठेही करू शकता. आता तुमच्याकडे वेळ फार कमी आहे तर तुम्ही काम करताना श्री स्वामी समर्थ मंत्र जप करू शकता आणि नंतर फक्त 3 अध्यायसुद्धा वाचू शकता.
कसं असतं, पण शक्यतो देवासमोर बसून आपण जेव्हा करतो तेव्हा एक वेगळं पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात, आपण सुद्धा खूप पॉझिटिव्ह होतो. तर खरंच या गोष्टी नक्की करा. आणि जर तुम्ही खूपच बिझी आहेत, खूप बिझी आहेत, तर एक माळ जपणं तुमच्याच्याने होत नाही आहे, 3 अध्याय वाचणं होत नाही आहे. मी म्हणते तुम्ही कुठे जाता येता, प्रवास करत असाल, जॉब करत असाल, ऑफिसला असाल, जाता येता तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जपू शकता. तसेही इतर वेळी लोकं काय करतात आपण बघत असतो की प्रवासात वगैरे फक्त मोबाईल स्क्रोल करत राहतात, रील पाहत राहतात, तासन तास काही ना काही पाहत राहतात. तर तुम्ही ऑनलाईन स्वामींचं बघू शकता, खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत, कुणाला काहीही सांगायची गरज नाही. वेगवेगळे ॲप आहेत, गुरुपीठसुद्धा ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता, जाता येता तुम्ही वाचू शकता. पण एक माळ, आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर रोज एक अध्याय, फक्त एक अध्याय तुम्ही वाचू शकता. फक्त 2 मिनिटं लागतात. एक माळ जपायची आणि एक अध्याय वाचायचा आहे. माळ तुम्ही जाता येता जपली, मनात जप केला आणि एक अध्याय जरी तुम्ही रोज वाचला तरी तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ही गॅरंटी मी देते, कारण मी स्वतः अनुभवलं आहे. तुम्हाला मी इथे दिसते काही काही म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ताईला खूप ऑर्डर्स आहेत, ताई तू खूप सक्सेस आहेस, पण ह्या सक्सेस मागं मी खूप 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 मोठा प्रचंड म्हणजे काय म्हणतात की खूप मोठा स्ट्रगल केलेला आहे. खूप अशी एक वाईट वेळ आली होती की त्यावेळी माझं जीवन संपवण्याची वेळ आली होती माझ्यावर, पण स्वामींनी खरंच मला तारलं आहे. आणि जसे स्वामी माझ्या आयुष्यात आलेले आहेत तसं मला काहीही स्वामींनी कमी पडू दिलं नाही. तसंच तुमच्यासुद्धा आयुष्यात नक्की एक ना एक दिवस तुम्हाला जे पाहिजे ते स्वामी नक्की देतील. पण कसं असतं ना, आपणही त्यांना जपलं तर तेही आपल्याला जपणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा सोडू नका. एक तरी अध्याय रोज वाचा. तुम्ही फार बिझी आहे, फार बिझी आहे, फक्त 2 मिनिटं लागतात, तुम्ही वाचून बघा. तुम्ही पहिल्यांदा वाचत असाल तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल, पण मी स्वतः जेव्हा स्वामी चरित्राचं मी 108 पारायणाचा संकल्प केला होता, तुमच्याशी शेअर केलं होतं, स्वामी चरित्र माझं पाठ झालं आहे, जवळपास पाठ झालं आहे माझं. त्याच्यामुळे खूप खूप सोपं आहे आणि प्राकृत आहे, अजिबात संस्कृत वगैरे नाही आहे. जसं की मराठी आपण वाचतो, एकदा सवय होऊन गेली की तुमचंसुद्धा तोंडपाठ होईल. एक अध्याय वाचायला तुम्हाला 1 मिनिट लागेल फक्त, आणि 3 अध्याय वाचायला आणि माळ जपायला फक्त 5 मिनिटाच्या वर वेळ लागत नाही. वेळ नसेलच, पर 5 मिनिटही तुमच्याकडं नसतील तर तुम्ही 2 मिनिटात तरी एक अध्याय वाचू शकता, जाता येता जप करू शकता. आपलं काम करताना आपलं मनात नेहमी स्वामींचा जप चालू ठेवायचा. आपलं मन फार चंचल आहे. आपल्या मनात साधारणतः रोजचे 50 ते 1 लाखाहून अधिक विचार येऊन जातात. वेगवेगळे काही काही चांगले विचार येतात, काही वाईट विचार येतात. वाईट विचार मनात घेण्यापेक्षा मी म्हणते जर स्वामींचं नाम आपण नामजप करत राहिलो तर आपल्याकडे काहीच वाईट विचार येणार नाहीत आणि हळूहळू तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह व्हायला लागता. फक्त एक माळ जपायची आणि एक अध्याय वाचायचा आहे तुम्हाला, वेळ नसेल तर, पण रोजचे 3 अध्याय. 3 अध्यायच का वाचायचे? तर आपला एक असतो भूतकाळ, एक वर्तमान काळ आणि एक भविष्यकाळ. हे 3 अध्याय रोजचे वाचायचे असतात. पण तरी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक अध्याय तरी रोज वाचा, रोज वाचा. आणि ज्यांच्याकडे वेळच वेळ आहे ते रोजचे 7 अध्याय वाचण्याची सुद्धा पद्धत आहे. आज 7, उद्या 7, परवा 7, 21 अध्याय आहेत टोटल, 1 ते 21 पर्यंत. नसतील तर आपली रोजची एक माळ जपून 3 अध्याय तुम्ही वाचू शकता. माझी एक माळ असते, 3 अध्याय असतात आणि नंतर मी स्वामींची आरती घेत असते फुलवात लावून तुपाची. आणि तुम्ही पाहिलं असेल, माझे ब्लॉग डेली बघत असाल तर वैभव लक्ष्मीचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याच्यात छान अशा मी फुलवाती ज्या आहेत त्या तुपात भिजवून ठेवते, म्हणजे एक आपल्याला डायरेक्ट घेऊन लगेच लावता येते. तर या पद्धतीने म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, कारण हा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून करायचा करायचा होता. <coughs> सॉरी. तर या पद्धतीने खरंच खूप आयुष्यात खूप चेंजेस होतात, खूप बदल होतात. स्वामी जर आपल्या आयुष्यात आले तर हळूहळू बदल व्हायला लागतात. एकदम तुम्हाला कुठेही बदल होत नाहीत. तूप खाऊन लगेच रूप येत नसतं कधीच कुणालाच, आणि जरीही होत नसेल तर थोडं थांबा, थोडासा धीर धरा. खूप आयुष्यात खूप अडचणी येतात, खूप कष्ट करावे लागतात. कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी कष्ट हे करावेच लागतात, कष्टाशिवाय पर्याय नाहीच आहे. आणि या पद्धतीने I think तुम्हाला या व्हिडिओतून सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. स्वामींबद्दल बोलायचं म्हटलं तर तासन तास मी बोलू शकते, पण आता काही वेळेची बंधनं असतात त्याच्यामुळे. आणि मलाही भरपूर तुम्ही बघता की माझं सुद्धा खूप बिझी शेड्यूल आहे, पण त्यातून मी थोडासा वेळ काढते. शक्यतो मी सकाळी करून घेते, मग राहिलं का राहून जातं. नंतर मला व्हिडिओज असतात, व्हिडिओचं एडिटिंग असतं, अपलोडिंग असतं, सगळंच असतं, तुम्ही पाहत असता. तर असो छान असं एकदम प्रसन्न सकाळ सकाळ म्हटलं चला एक हा व्हिडिओ बनवून घेणं फार गरजेचं होतं माझ्यासाठी, आणि म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तयार करावा. नक्की स्वामी सेवा करा. स्वामी सेवेत नसताल तर स्वामी सेवेत या, स्वामींना गुरु करा. गुरुपौर्णिमेच्या वेळी आपण गुरुपद घेत असतो तेव्हा गुरुपद घ्या. आणखी काही माहिती असेल तर या व्हिडिओ माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत राहील. हे बघा, जे माझ्याकडं चांगलं आहे, पॉझिटिव्ह आहे, नेहमीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. शक्यतो निगेटिव्ह गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत पण नाही आयुष्यातल्या.
कारण कसं आहे की आपले व्हिडिओज हे पॉझिटिव्ह असावेत, बघणाऱ्यालाही छान वाटावं. दुःख कुणाच्या आयुष्यात नसतात, सगळ्यांच्याच आयुष्यात असतात. पण ती माझी दुःख मी तुमच्याशी शेअर केली आणि तुम्ही जर दुःखी असाल तर तुमचं दुःख अजून वाढेल की यार ताई पण खूप दुःखी आहे. पण मी जर पॉझिटिव्ह आहे, तुमच्यासमोर पॉझिटिव्ह सगळं घेऊन येत असते आणि खूप हसत खेळत येत असते, तर तुम्हालाही खूप छान वाटतं. तुमच्याही फार कमेंट्स येतात, तरी तू एवढं काम करतेस तरी इतकी हसते, इतके फ्रेश कशी. तर त्यामागचं रहस्य आहे की खरंच स्वामी नेहमीच आपल्यासोबत आहेत. तुम्हीसुद्धा नक्की स्वामीसेवा करा आणि स्वामी सेवेत या. नसताल तर तुमच्या जवळच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन आरतीला नक्की तुम्ही, आरती असते गुरुवारी, काहींच्या इथे साप्ताहिक आरती असते, तर तुम्ही आरतीला जाऊन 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 आपोआप स्वामी सेवेचं वेड लागतं आणि हे वेड एकदा लागल्यावर सुटणं शक्य नाही. तर हे वेड तुम्हाला लागू द्या. आणि I think मला वाटते व्हिडिओही मोठा होऊन जाईल, बोलत बसलं तर खूप वेळ होऊन जाईल. तर चला, बहुतेक मला जी माहिती द्यायची ती या व्हिडिओमधून मी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी नक्कीच हजर राहीन. तर चला, बाय बाय, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.